किती अंतरावर किती बियाणं पडणार आहे मशीनचे दात किती असायला पाहिजे आणि किती किती दात ठेवल्यानंतर मशीनची एकरी बियाणे किती लागते हे संपूर्ण असं असणार आहे नमस्कार मित्रांनो तर मित्रांनो आज आपण टोकन मशीन बद्दल बोलणार आहे तर टोकन मशीन बद्दल आता बरेच शेतकरी या वर्षी पहिल्यांदाच जे शेतकरी शेत लागवड करणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास करून असणार आहे कारण की पहिल्यांदा लागवड जे आपण करतो तेव्हा आपल्याला परफेक्ट एकरी बियाणे किती लागणार आहे कोणती व्हील वापरायला पाहिजे दीड फुटावर एकरी बियाणे किती लागते किंवा पावून दोन फुटावर एकरी बियाणे किती लागते दोन फुटावर बियाणे किती लागते आणि एकरी बियाणे आपल्याला किती पाहिजे असते याच्याबद्दलचा हा व्हिडिओ संपूर्ण असणार आहे व्हिडिओ जरी मोठा झाला तरी तुमच्या खूप महत्वाचा असणार आहे व्हिडिओ कारण की आपण पाहतो की ज्यांचं पहिलं वर्ष आहे त्यांना असा अनुभव येते की आपण टोकन तर केली पण बियाणंच कमी पडलं टोकन केली परंतु जास्त बियाणं पडलं समस्या जी आहेत बऱ्याच शेतकऱ्यांना उद्भवताना आपल्याला बघायला मिळतात परंतु ही चूक तुम्ही बिलकुल करायची नाही तर आता हा व्हिडिओ हा व्हिडिओ जो आहे तुम्ही शेवटपर्यंत बघा कारण की आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण एकदम सविस्तर आणि किती कारण की अशी माहिती युट्यूबवर तुम्हाला किती जरी सर्च केलं तर अशी माहिती तुम्हाला कुठेच भेटणार नाही कारण की याच्यामध्ये आपलं गो मोठं अनुभव आहे आणि आपण साधारण गावामध्ये मी स्वतः माझं घरचं तर पाच एकर आहे तर पाच एकर मी करतोच तर करतो परंतु इतर लोकांचे सुद्धा मी हजार रुपये प्रमाणे एकरनुसार लोकशाही सुद्धा या मशीनच्या साय्याने टोकन करून घेतो त्याच्यामुळे या मशीनबद्दल खूप सारा हो अनुभव दोन वर्षामध्ये आलेला आहे कारण की आपण कमीत कमी पन्नास ते साठ एकर क्षेत्र या टोकन मशीनच्या साय्याने आपण लावले केलं ला आहे आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे दीड फूट पाव दोन फूट दोन फूट अशा वेगवेगळ्या अंतराने वे आपण त्याच्यामध्ये टोकन केलेलं आहे म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे तर मित्रांनो आता बरेच शेतकरी दीड फुटावर टोकन करणार आहेत आता समजून घ्या या टोकन मशीनला बारा दात असतात सर्वांच्या नवीन घेतो तर मशीनला बारा जात असतात तर तुम्ही बारा दात असले आणि तुम्हाला पण करायची आहे तर तुम्हाला बियाणे किती लागेल त्याच्यामध्ये आशा तुम्हाला मिळतात आता बघू शकू अशा आशा तुम्हाला वेगवेगळी बीड मिळतात त्याच्यामध्ये तुम्हाला अकरा नंबर बावीस नंबर तेतीस नंबर चौचाळीस नंबर पंचावन्न नंबर अशा पिल येतात किंवा मग तुम्हाला एक नंबर दोन नंबर तीन नंबर अशा सुद्धा बिल वेगवेगळ्या वेगवेगळे वेगवेगळ्या असतात तर आपण आता आपल्याकडे जे मशीन आहे ती वय लेव्हन कंपनीची आहे त्याच्यामध्ये अकरा नंबर बावीस नंबर तेहतीस नंबर चौवीस नंबर अशा दिवशी असते तर आता आपण समजून घ्या हा तेहतीस नंबरची बिल आहे आणि तुम्हाला तेहतीस नंबरची बिल आहे आणि टोकन मशीनला बारा जात आहे आता समजून पूर्ण व्हिडिओ समजून घ्या पहिल्यांदा टोकन मशीनला बारा जात आहेत आणि तेहतीस नंबरची बिल आहे तुम्हाला अठरा इंचावर लागवड करायची आहे तर तुमची एकवी बिल किती पडेल तर आता समजून घ्या अठरा इंचावर तेहतीस नंबरच्या व्हीलने एकरी बियाणे फुटावर वीस ते एकवीस किलो बारा दात पडत असते नंतर तुम्ही टोकन मशीनचे दोन दात काढली आणि तेहतीस नंबरची बिल वापरली तर तुम्हाला अठरा ते एकोणीस किलो बी लागते दोन दात जर काढले तुम्ही तर तुम्हाला साधारण अठरा ते एकोणीस किलो बिल लागते आणि दोन झाडामध्ये अंतर जे आहे दोन दात काढल्यानंतर साडेसहा इंच होते बारा पैकी बारा दात असेल तर तुम्ही मशीनचे तीन दात काढले आणि तुम्ही अठरा तेहतीस नंबरची बील वापरली तर तुम्हाला सतरा ते अठरा किलो बी लागते आणि तुमचं दोन झाडांमधल्यानंतर हे सतरा दोन झाडनंतर तुमचं सात इंच बनते तुम्ही टोकन मशीनचे चार दाता काढले अठरा इंचावर टोकन क्लिंग मशीनचे चार दाता काढले आणि तुम्ही तेहतीस नंबरची बिल वापरली तर साधारण तुम्हाला सोळा ते सतरा किलो बियाणं लागते आणि तुमचं अंतर जे आहे आठ इंच होते तुम्ही टोकन मशीनने अठरा इंचावर तेहतीस नंबरची बिल वापरली आणि तुम्ही टोकन मशीनचे पाच दत्तक आले तुमचे पाच दत्तक आल्यानंतर तर तुमचं साधारण अंतर साडेआठ ते नऊ इंच होती आणि एकरी बियाण जे आहे तुम्हाला पंधरा ते सोळा किलो बियाणं लागते हे झालं तेहतीस नंबरच्या बिलने आता तीच तेहतीस नंबरची बिल तुम्हाला वापरायची आहे परंतु तुमचं अंतर जे आहे तुम्हाला एकवीस इंच ढवायचं आहे आता आपण अठरा इंचावर बोललो होतो आपण आता बोलू एकवीस इंचावर तर तुम्हाला त्याच्याबद्दल तुम् सांगतो का एकवीस इंचावर तुम्ही तेहतीस नंबरची व्हील वापरली आणि तुमच्या मशीनला बारा जातं ठेवले तर तुम्हाला अठरा एक ते एकोणीस किलो बियाणं लागते एकवीस इंचावर तुम्ही तेहतीस नंबरची व्हील वापरली आणि मशीनला तुम्ही दहा जातं ठेवले तर साधारण तुम्हाला सतरा ते अठरा किलो बियाणं लागते एकवीस इंचावर तुम्ही तेहतीस नंबरची बिल वापरली आणि तुम्ही मशीनला नऊ जातं ठेवले तर तुम्हाला साधारण सोळा ते सतरा किलो बियाणं लागते एकवीस इंचावर तुम्ही तेहतीस नंबरची व्हील वापरली आणि मशीनला तुम्ही आठ जातं ठेवली तर साधारण तुम्हाला पंधरा ते सोळा किलो बियाणं लागते आता आपण हे जे बिल आपण तेहतीस नंबर आपण आता आतापर्यंत उल्लेख केला तर आपण काय करू आता याच्यामध्ये एक नंबरने बिल वाढू म्हणजे आपण साधारण आता चौरशाष्ट नंबरची बिल घेतलेली आहे जे बिल आहे ते आपण चौऱ्यास नंबर घेतली आहे आता याच्यामध्ये समजून घ्या चौचा बिल म्हणजे काय ज्या समजून घ्या तुम्ही तेहतीस नंबरची बिल वापरत असाल तर साधारण बियाणे तुमचं तीन तीन पडत असते तीन तीन बियाणे पडत असते आणि चौच्यास नंबरचे साधारण बियाणे हे तीन चार तीन चार हे पडत असते आता हे जी विल आहे आपण याच्यामध्ये टाक सुरुवातीला आपण याच्यामध्ये काय करायचं बियाण टाकून पाहिजे आपण जेव्हा बियाण टाकतो तेव्हा ते आपण बियाणे ऍडजस्ट करून टाकत असतो जेव्हा आपण मशीन चालवतो तेव्हा ही बिल जे आहे एकदम फास्टमध्ये चालते त्याच्यामध्ये काही बियाण उभं उभं बसल्यामुळे कमी बसते मग आडो बसल्यामुळे थोडंसं जास्त बसू शकतो म्हणजे कमी जास्त बियाणे बसू शकते कधी दोन बसते कधी तीन बसते कधी चार बसते दोन तीन चार दोन तीन चार असं बियाणे बसते तर याच्यामध्ये तुम्ही परिस्थिती करून घ्यायचे आपले बियाणे किती बसते याच्यामध्ये बिलमध्ये बिलमध्ये तर आता आपण बोलू चौरस नंबरच्या याच्याबद्दल बिल बद्दल तर चौरस नंबरची बिल बघा आता तुम्ही अठरा इंचावर चौवेचाळीस नंबरचे विल जर करत असाल टोकन तर तुम्ही साधारण तुम्हाला बावीस तेवीस किलो बियाणं लागते टोकन मशीनचे बारा दाता ठेवलं नंतर त्याच्यानंतर तुम्ही अठरा इंचावर चौवेचाळीस नंबरची बिल वापरली आणि मशीनची तुम्ही दोन दातं काढले म्हणजे तुम्ही मशीनला दहा दा ठेवले साडेसहा इंचावर तर तुम्हाला साधारण वीस ते एकवीस किलो बियाणं लागते अठरा इंचावर तुम्ही चौचाश नंबरची बिल वापरली आणि तुम्हाला एकरी बियाणे अठरा ते एकोणीस किलो साठी तुम्हाला मशीनची तीन दात काढावं लागतील अठरा इंचावर तुम्ही चौच्या नंबरची चौचाश नंबरची बिल वापरली आणि मशीनची तुम्ही पाच दातं काढतील तर साधारण तुम्हाला पंधरा ते सोळा किलो बियाणं हे लागते तर आता बोलू आपण एकवीस इंचावर आपण आता अठरा इंचावर बोलू चौच्यास नंबरची बिल एकवीस इंचावर आता बोलू आपण तर एकवीस इंचावर तुम्हाला टोकन करायची आहे एकवीस अंचा म्हणजेच काय तर साधारण आपण जे सरीवाला पद्धत करतो म्हणजे ते आपण साडेतीन फुटाच्या सरीवर दोन लाईन घेतो म्हणजे साधारण आपलं एकोणविशोब जर आपण केला तरी आपण त्याचा एकवीस हिशोब आहे एकवीस इंच पकडू म्हणजे साडेतीन फुटाच्या बेडवर दोन लाईन म्हणजे एकवीस इंच तर आता समजून घ्या एकवीस इंचावर तुम्ही चौवेचाळीस नंबरची बिल वापरली आणि तुम्हाला बारापैकी बारा जातं तेवढे तर साधारण तुम्हाला अठरा ते एकोणीस रुपयांना लागते एकवीस इंचावर तुम्ही चौवेचाळीस नंबरची बिल वापरली आणि मशीनची तुम्ही दोन जातं काढली दोन दातक काढले म्हणजे साडेसहा इंच अंतर झालं आणि तुम्हाला बियाणं जे लागते सतरा ते अठरा क्यूबीएम लागते त्याच पद्धतीने एकवीस इंचावर तुम्ही चौचाळीस नंबरची बिल वापरली आणि तुम्ही मशीनचे तीन दातं काढले म्हणजे साधारण तीन दातं काढल्यानंतर मशीनचं अंतर जे आहे ते सात इंच होते दोन धाडांतर सात इंच होते आणि तुमचं एकरी सोळा ते सतरा क्यूबीएम लागते एकवीस इंचावर तुम्ही चौतीस नंबरची बीड वापरली आणि मशीनचे तुम्ही चार दातं काढली म्हणजे साधारण आठ इंच पण तुम्ही सेटिंग केली आणि तर बियाण तुम्हाला पंधरा ते सोळा किलो लागते एकवीस इंचावर तुम्ही जर मशीनचे पाच दत्त काढले म्हणजे नऊ इंच ठेवले तर साधारण चौदा ते पंधरा किलो ते लागत असतील आता याच्यामध्ये कोणती बीज वापरायची तीन नंबरची वापरायची का चार नंबरची वापरायची नंबर करण्याचा प्रश्न केला असेल जर तुमच्या बियाणाची शक्ती नव्वद टक्क्याच्या वर आता समजून घ्या बियाणं म्हणजे तुमचं हाय लेवल हाय क्वालिटी विद्यापीठाचं एकदम असं छळून ज्याच्यात तुम्ही निवडून पुन्हा काढलं उपकं वगैरे एकदम क्वालिटी बियाण असेल नव्वद टक्क्याच्या वरील उगणशक्ती हो असेल आणि तुमची चांगली जमीन असेल चांगली काळजी घेत असेल तर तुम्ही तेहतीस नंबरची बील वापरा जर तुमची बियाण्याची उगणशक्ती जी आहे ऐंशी टक्के ब्याऐंशी टक्के असेल तर तुम्ही त्या ठिकाणी चौरचास नंबरची वील वापरू शकता कारण की जेव्हा तुम्ही चौरचास नंबरच्या वीने टोकन करता तिथे साधारण तीन तीन चार चार दाणे पडतं साधारण तुम्ही चार चार दाणे टाकले उगवतानी फक्त चार दाणे टाकले होतात तीन दाणे तुमचे साठ टक्के उगवतात वीस टक्के तुमचे तीन उगवतात आणि बाकीचे वीस टक्के म्हणा तुमचे दोन दोन दो उगवतात ते तशी मात्र तुमची खाड पडत नाही परंतु ते पर तुम्ही तेहतीस नंबरची बिल वापरली आणि तुमचं उगवण शक्ती जे झाडाची आहे ते साधारण ऐंशी टक्के आहे तेहतीस नंबरच्या बीलने साधारण एक दोन टक्के तुमची झाडे खाली बस म्हणजे उगवत नाहीत म्हणजे तुमचं ते खाडं पडते तर तुम्ही आता आपल्या हिशोबाने कोणती बिल वापरायला पाहिजे मित्र म्हणतो सर्व जर तुम्ही करत असाल एकवीस इंचावर तर तुम्ही चौदाची वापरा आणि जमीन हलकी असो किंवा मध्यम असो तुम्ही दोन मशीनची दोन दात काढा आणि जास्तीत जास्त तुम्ही चार किंवा पाच दातं काढू शकता दोन दातं काढले तर मशीनचं अंतर दोन दात झाडामध्ये अंतर जे आहे ते साडेसहा इंच होते तीन दातं काढले तर सात इंच होते चार दातं काढले तर आठ इंच होते आणि पाच दातं काढले तर नऊ इंच होती अशा पद्धतीने तुम्ही मशीनचे दातं काढू शकता आणि जेव्हा आपण करतो याच्यामध्ये एक चंद्राची कोर येते चंद्राची कोर याच्यामध्ये असणं एकदम परफेक्ट बसवणं खूप महत्वाचं आहे कारण की याच्यामध्ये जर फुटके बियाणं असलं तर याच्यामध्ये व्यवस्थितरित्या बियाणे पडते नाही आता चंद्राचे कोर नसेल तर बियाणे व्यवस्थित पडत नाही कुठं जास्त बियाणं पडेल कुठं कमी पडेल तर चंद्राची कोर याच्यामध्ये असणं आवश्यक आहे या मशीनमध्ये तर एवढाच विषय आजचा होता तर व्हिडिओ आवडला असेल तर इतर मित्रांना शेअर करा कारण की ये ला, ला, जे शेतकरी पहिल्यांदाच सोयाबीनची लागवड करणार आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे इतर व्हॉट्सअप ग्रुपला फेसबुकला इतर मित्रांना आपण शेअर करा जेणेकरून टोकन पद्धतीमध्ये कुठल्या प्रकारची समस्या अडचण जाणार नाही धन्यवाद